नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बिहार या ठिकाणी झालेल्या सत्ता परिवर्तनाबाबत किंवा झालेल्या शपथविधी सोहळ्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बिहार राज्यामध्ये मोठ्या स्वरूपात NDA आणि इंडिया आघाडीमध्ये संघर्ष झाला आणि NDAच्या घटक दलानं 202 जागा घेऊन बिहारमध्ये प्रचंड असं बहुमत मिळून काँग्रेस आणि लालू प्रसाद यादव यांच्या RJD याचा धुव्वा उडवलेला आहे. आणि 202 असं बहुमत असताना नितीश कुमार यांना दहाव्यांदा पंतप्रधानवर बसवायचं की भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री बसवायचं याच्यावर चर्चा विनिमय झाल्याने काल नितीश कुमार यांचा दहाव्यांदा शपथविधी सोहळा गांधी मैदान पटना येथे यशस्वी संपन्न झाला. प्रचंड गर्दी होती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत नितीश कुमार यांनी बिहारच्या मुख्यमंत्री म्हणून दहाव्यांदा शपथ घेतली. त्यांच्यासोबत 26 मंत्र्यांनी घेतली. 2 उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी BJPतर्फे आणि चिराग पासवान हे चिराग पासवान ही लोक जनता पार्टीच्या वतीनं त्यांनी घेतलं. आणि अशा प्रकारे बिहारमध्ये एक नवीन सरकार अस्तित्वात आलेलं आहे. असं असताना नितीश यांच्याकडं असलेल्या 85 जागा आणि त्यामुळे कुठंतरी त्यांच्या जागेंमध्ये बदल झाला जरी असला, 43वरून ते 86 जागेपर्यंत गेले जरी असले तरी भारतीय जनता पार्टी हिने जवळजवळ 89 जागा म्हणजे नितीश कुमार यांच्या संयुक्त जनता दलापेक्षा 4 जागा जास्त मिळवल्या. मुख्यमंत्रीपद हे भारतीय जनता पार्टीला मिळेल असा होरा होता, परंतु नितीश कुमार यांनी आग्रह धरल्यामुळे आणि शहा यांनी नितीश कुमार यांना कोंडीत पकडल्यानं नितीश कुमार यांना अखेर माघार घ्यावी लागली आणि काल असं शपथविधी सोहळा संपन्न झाला. आणि झालेल्या खातेवाटपामध्ये 20 वर्षापासून असलेलं गृहखातं जे नितीश कुमार यांच्याकडे होतं ते सम्राट चौधरी यांच्याकडे गेलं, म्हणजे भारतीय जनता पार्टीकडे गेलं. आणि कधी नव्हती एवढी ताकद आता भारतीय जनता पार्टीकडे आलेली आहे. संपूर्ण पोलीस दल जे संरक्षणाचं काम करत आहे, हे सर्व आता भारतीय जनता पार्टीच्या हातात गेलेलं आहे. त्यामुळे नितीश कुमार जरी मुख्यमंत्री असले तरी सत्ताचं केंद्र बदलल्याचं आता दिसून येणार आहे. नितीश कुमार यांच्या संयुक्त जनता दलाकडे असलेले 12 खासदार आणि त्याचा टेकू केंद्र सरकारला असल्यामुळे जर बिहारमध्ये सत्ता परिवर्तन झालं किंवा नितीश कुमार आणि भारतीय जनता पार्टी यांचं सरकार गेलं आणि त्या ठिकाणी इंडिया आघाडीचं सरकार आलं तर केंद्र सरकार आपण खाली खेचू या भ्रमात राहुल गांधी आणि तेजस्वी यादव हे होते किंवा संपूर्ण इंडिया आघाडी गठबंधन होतं आणि त्या पद्धतीनं बिहारमध्ये SRI योजना राबवण्यात आली आणि तिला झालेला विरोध. परंतु या सर्व गोष्टीला शहा आणि मोदी जोडी, गुजराती जोडी यशस्वी झाली आणि त्यांनी विरोधी पक्षांना नेस्तानाबूत केलेला आहे. ज्या पद्धतीनं बिहार, ज्या पद्धतीने हरियाणाचा निकाल, त्या पद्धतीने महाराष्ट्राचा निकाल, तसाच निकाल बिहारमध्ये आला आणि आता संपूर्ण विरोधी पक्ष सदम्यात आलेला आहे. तसेच भारतीय जनता पार्टी अंतर्गत असलेले शहा मोदी यांचे विरोधक देखील आता थंडावलेले आहेत. कारण आगामी काळामध्ये जे होणार आहे ते राजकारण प्रबळ होणार आहे. कधी नव्हती एवढी ताकद शहा मोदी यांना आता आलेली आहे आणि संपूर्ण देशावर आता मोदी शहा यांचा कब्जा आलेला आहे आणि गृह खाते तसं महत्त्वाचं आहे आणि सामाजिक परिवर्तनाची लढाई ही बिहारपासून होते. लालू प्रसाद यांच्या जंगल राज या संदर्भामध्ये मोदी आणि शहा यांनी बिहारच्या जनतेला केलेलं आव्हान आणि तिकीट वाटप योग्य त्या समाज घटकांना घेऊन, युत्या योग्य त्या समाज घटकांना, पैसा आणि मीडिया सर्व आपल्या ताब्यात घेऊन आणि सुनियोजित अशी एक नियोजनबद्ध आखणी करून शहा मोदी यांनी एक मॅन्युप्युलेट निवडणूक कशा प्रकारे घडवतात त्या पद्धतीने त्याने बिहार राज्यामध्ये आता सत्ता आणलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टी ज्याच्याशी दोस्ती करते त्या स्थानिक पक्षाला देखील नेस्तानाबूत करते, असा प्रयत्न मग महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या संदर्भात झाला, अकाली दलाच्या संदर्भामध्ये पंजाबमध्ये झाला आणि तसाच प्रकार नितीश कुमार यांच्याबरोबर त्यांनी केला. भले नितीश कुमारांचा पक्ष त्यांना नेस्तानाबूत जरी नाही करता आला तरी त्यांची ताकद कमी करण्यामध्ये आणि स्वतःची ताकद वाढवण्यामध्ये आता शहा मोदी हे यशस्वी झालेले आहेत. कारण सम्राट चौधरी हे भारतीय जनता पार्टीचे नेते, त्यांच्यावर अनेक आरोप आहेत, अनेक गुन्हेगारी खटले त्यांच्यावर चालू आहे आणि प्रचाराच्या दरम्यान त्यांच्यावर विरोधी पक्षाने गुन्हेगारीचा एक शिक्का मारला होता, परंतु ते निवडून आले आणि शहा यांनी त्यांना गृहमंत्रीपद देऊन सर्वांची बोलती बंद केलेली आहे. आणि आगामी काळात बिहारमध्ये कशा प्रकारे नितीश कुमार यांना संपवलं जातं किंवा त्यांचं महत्त्व कसं कमी करत जातं हे दिसून येणार आहे. परंतु मंत्रिमंडळाच्या झालेल्या एकूण खातेवाटपावर आणि मंत्रिमंडळाच्या झालेल्या रचनेवर भारतीय जनता पार्टी ताकदवर झालेली आहे. आणि आगामी काळात नितीश कुमार सांगतील तसं प्रकार बिहारमध्ये चालणार नाही. भारतीय जनता पार्टीच्याच अजेंड्यावर सत्ता चालेल हे या निमित्तानं दाखवून दिलेलं आहे. आणि या निमित्त आता राहुल गांधी आणि विरोधी पक्ष इंडिया आघाडीला आता मोठ्या स्वरूपामध्ये बदल करणं गरजेचं आहे, त्यांच्या धोरणात बदल करायचे आहे. आणि दलित आणि मुस्लिम जो फॅक्टर आहे, जो इंडिया आघाडीने दूर ठेवलेला आहे, त्यांना कुठेतरी आता आपल्या जवळ घ्यावं लागेल, त्यांना कुठेतरी मान द्यावं लागेल, त्यांना कुठेतरी जागा द्यावी लागतील. आणि असं केलं तरच ते भारतीय जनता पार्टीच्या अघोषित आणीबाणीला शह देऊ शकते. अन्यथा आगामी 2029च्या निवडणुकीला पण हेच चित्र असेल. आणि बरेच वर्ष ज्याप्रमाणे काँग्रेसनं सत्ता राखली तशीच भारतीय जनता पार्टी आपली सत्ता राखू शकेल. आणि या संदर्भात आपलं म्हणणं काय, कॉमेंट्स करा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.